jaysevalal, मार गोर कटमाळो। कशेक छो? मळन भळन रो, एकत्र रो, सेवा भाया केवो। आपणे समाजेर एक दुःख को किंवा शोकांतिका को, आपणे समाजेम देखाचा आपण खूप काही कार्यक्रम वेऊ करच, सभा वेऊ करच आणि अतरा खर्चिक वच की आपण के सकानी। जर ओतराच पिसा आपण समाज उद्धारे सारू जर किदे तर काहीतरी आंग थोडाफार समाजेमाई सुधार विये, ओती काही लोकून लेणो देणो छेनी। आणि एमाई काही जबाबदार फक्त ना शिके पडे म्हणजे अनएज्युकेटेड असेच हानू छेनी। एज्युकेटेड लोक, हायर एज्युकेटेड लोक, Class 1, super class 1 officers, एंदे सब सहभाग छ ये वातेमाई। आणि ये जे कार्यक्रम, प्रोग्राम आणि सभा वच, येमाई जास्तीत जास्त सामाजिक कमी आणि राजकीय दृष्ट्या येर जे उद्देश रच वो मेन रच। अब रच समाजेरो कार्यक्रम आणि ओमाई जास्तीत जास्त इन्व्हॉल्वमेंट जे रच नी, वो जो कोण राजनेतावर रच। अब वो राजनेता आपणे समाजेर तो खूप कमी छच आणि बाकीर समाजेवाळा जास्त छ। जत लोकल तम कुणसी बी जागा निवडो छो, कुणसी बी शहर निवडो छो, वो शहरेर जे लोकल पॉलिटिशियन रच, राजनेता रच, वंदेन जो कोण वता स्पेशली आमंत्रण रच। जे की आप दुसरे समाजेर कार्यक्रम मोठे मोठे वच, फक्त वंदेरच समाजेर नेता रच, वंदेरच समाजेर मोठे मोठे लोक रच। आपेरे माई जो कोण वंदेर इन्व्हॉल्वमेंट जास्त वे लगोच। पच आपण ई काही समजा की राजकीय दृष्ट्या सभा छ की सामाजिक दृष्ट्या छ, तो सामाजिक दृष्ट्या छ तो राजनेता कनाई समाजेर कल्याण करेनी, नतर तो आप लगत सभेर कल्याण आपण दकात जायवाळ। आपणे समाजेम अन्याय अत्याचार वच, ओम कनाई ये इन्व्हॉल्वमेंट वेनी, वंदे वो मुद्दा कनाई वटाईनी, ये बी आपण दकायम आवच। तो पछी ई सामाजिक सभा कु काई वेगी, ई समाजेर सभा कु काई वेगी? विचार करे सरीक वात छ। आणि एमा ये सभा लेवाळा आचे आचे लोक छ, एज्युकेटेड लोक छ। आणि आपण जो कोण नासमज, आपण जो कोण जे अनएज्युकेटेड छ, वंदेन आपण दोष दाचा, दोष वंदेन देर गरज छेनी, दोष छ आपणे माई। जे एज्युकेटेड लोक छ, जे लोकून आपण समजच की वात ही बरोबर छेनी, तरी ओमाई आपण जो कोण वो मोठे प्रोग्राम लाच आणि ओमाई वंदे लोकूर इन्व्हॉल्वमेंट वच, ओम जो कोण याडी भेनेन आपणे समाजेर जे साज श्रृंगार आपेर वळख छ, डपडा छ, डपडा आपे याडी भेनेन वत नाचेन लगाडच, तो आपण खूप स्वतःन एकदम मोठे समजाचा, तो ई चुकीर वात छ। अब ई वात मन खटकी, तमेन खटकी न खटकी मालम छेनी। तमार बी राय मन देते चालते जाओ। तमार जे बी तमार मने माईर वात छ, जे बी तमेन वाटच मन कमेंट्स करो लखनताणी। अब ये आपणे समाजेन कतराक आंग ले जाय अशी सभा, अभी देखेसरीक वात छ, अतरा अन्याय अत्याचार आपणे समाजे प वच, कुणसो वाली छ, कुणसो नेता छ की जे समाजेर असे प्रश्न वटावच? खूप काही प्रश्न छ। सेवा भाया कोतो आयवाळो काळ खूप कठीण आयवाळो छ। आणि येमाई जो कोण जास्तीत जास्त असे लोक जे मोठे मोठे लोक छ, ये आपणेन वो खाईमाई ढकेलते लेते जारे छ, भियाव जागो, बाकी काही कोनी। स्वतः भलाई मत जाओ असे प्रोग्रामेम, इन्वॉल्व मत हो, असे प्रोग्राम जायरच गरज छेनी। जत समाजेर प्रोग्राम छ वतच जाते जाओ। असे राजकीय दृष्टी म्हणजे दृष्टिकोनेती जे उद्देश्यती जे प्रोग्राम लेरे छ, वसे प्रोग्रामेम स्वतःन वत प्रेझेंट मत करो, वत जाओ मत। नतर तो भिया ऊ दन दूर छेनी जे सेवा भायार बोल छ, ऊ खरे तो वेज रेच, पण कधीतरी आपण ऊ थबाडू लागे नी। सेवा भाया आपण चेतावणी दे मेलो छ वातेरी। बरोबर। बाकी तम समजदार छो। jaysevalal, सेन साईब।